नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
ओल्या कचऱ्यापासून बनवले जाणारे कंपोस्ट खत यास शासनाद्वारे हरित महासिटी कंपोस्ट मानांकन मिळाले आहे. हा हरित ब्रँड शासनाचा नोंदणीकृत ब्रँड असून VITA नगर परिषदेस हा ब्रँड वापरण्याची परवानगी मिळाली आहे. VITA नगर परिषद स्वच्छ भारत अभियान व माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत विविध उपक्रम राबवण्यात कायम अग्रेसर असते. त्याचबरोबर स्वच्छ भारत अभियान विषयक सर्व मुद्दे शहरामध्ये राबवण्याचा प्रयत्न करत असते. शहरातील कचरा व्यवस्थापनाचे नियोजन VITA नगर परिषदेद्वारा अगदी उत्कृष्ट पद्धतीने SANGLI रोड येथील घनकचरा व्यवस्थापन भूमी येथे केले जाते. या अंतर्गत ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती, वीज निर्मिती देखील केली जाते व येणारा सुका कचरा वेगवेगळा करून पुढील शास्त्रोक्त प्रक्रियेसाठी पाठवला जातो. शहरातून गोळा करण्यात येणाऱ्या ओल्या कचऱ्यापासून VITA नगर परिषदेद्वारा प्रक्रिया करून कंपोस्ट खत बनवले जाते. या खताची FCO मानांकनानुसार तपासणी करण्यात आली. सदर तपासणीमध्ये ओल्या कचऱ्यापासून तयार करणारे खत हे FCO मानांकनानुसार असल्याचे दिसून आल्यामुळे स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी विकास अभियान संचालनालय, महाराष्ट्र शासन यांचेतर्फे घनकचरा व्यवस्थापन प्रकल्पाअंतर्गत निर्मिती ओल्या कचऱ्यापासून बनवले जाणारे कंपोस्ट खत यास शासनाद्वारे हरित महासिटी कंपोस्ट मानांकन मिळाले आहे. हा हरित ब्रँड शासनाचा नोंदणीकृत ब्रँड असून VITA नगर परिषदेस हा ब्रँड वापरण्याची परवानगी मिळाली आहे. VITA नगर परिषदेच्या प्रयत्नांना यश मिळाले असून ही कौतुकाची बाब आहे. यावेळी मुख्याधिकारी विक्रमसिंह पाटील यांनी घनकचरा व्यवस्थापन अंतर्गत VITA नगर परिषद करत असलेल्या विविध उपक्रमांची व कचऱ्यावरील प्रक्रियेची माहिती सांगत नागरिकांना देखील ओला व सुका कचरा वेगवेगळा देण्याचे आवाहन केले, जेणेकरून वर्गीकृत ओला कचऱ्यापासून आपण हरित ब्रँडचे खत तयार करून जास्तीत जास्त निसर्ग संवर्धनामध्ये हातभार लावू शकतो. तसेच प्रशासक डॉक्टर विक्रम बांदल यांनी VITA नगर परिषदेच्या या यशाचे कौतुक करत हरित ब्रँड खत वापरण्याचे नागरिकांना आवाहन केले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.